या आहेत Reshma Mahesh Kamte.
माझं नाव आहे Reshma Mahesh Kamte. आम्ही गाजर वाटाणा विकतो. तीन महिने झाले WINGROW कंपनीत आम्ही स्टॉल लावतो गाजर वाटाण्याचा.
या त्यांचं लहानपणाचं स्वप्न हातात घेऊन WINGROW मार्केटमध्ये उभ्या आहेत. त्यांच्यासाठी गाजर वाटाणा विकणं हे फक्त काम नाही, हे त्या स्वप्नाचं पहिलं पाऊल आहे, जे वर्षानुवर्ष मनात राहिलं होतं.
मला पहिल्यापासून असं वाटायचं की आपण कधीतरी घराबाहेर पडावं, की घराबाहेर पडावं, काहीतरी करावं, म्हणजे छोटासा बिझनेस करावा.
पहिल्या दिवशी त्या मार्केटमध्ये आल्या आणि त्यांना मिळालेल्या प्रतिसादानं भीतीचं रूपांतर आनंदात झालं.
मी ज्या दिवशी WINGROW कंपनीत पहिल्यांदा आले, स्टॉलवर उभी राहिले, त्या जरा थोडीशी भीती वाटायची.
पण शेजारच्या स्टॉलवरील महिलांनी पाठिंबा दिला, मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या पावलांना आत्मविश्वास मिळाला.
मला माझ्या मिस्टरांचा सपोर्ट होता म्हणून मी घराबाहेर पडून काहीतरी करू शकते.
घरातून मिस्टरांची साथ आहे म्हणून त्या घर सांभाळत, मुलांना सांभाळत व्यवसाय उभा करत आहेत. त्या म्हणतात, WINGROW मार्केटनं मला फक्त स्टॉल दिला नाही, तर ओळख दिली, धैर्य दिलं आणि स्वतःच्या पायावर उभं राहायची संधी दिली. आज प्रत्येक महिलेला एकच सांगतात,
की तुम्ही घराबाहेर पडा, स्वतःच्या पाय उभं राहा, काहीतरी बिझनेस करा.
WINGROW MARKET रेश्मासारख्या अनेक महिलांच्या स्वप्नांना पहिली दिशा, पहिला आधार आणि पहिलं पाऊल देणारा साथी.